सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक. आपण सध्या जी गोष्ट वाचत आहोत तिचं नाव आहे दोन ध्रुवांवर. मागच्या भागात आपण बघितलं की मेरी लिंकनची कशी म्हणजे टर उडवत असे, टीका करत असे त्याच्यावर, आणि आता त्याच्यावरती लिंकन काय प्रत्युत्तर देणार हे आपण आज बघणार आहोत. तर पुढे सुरू करते. या टीकेमुळे लिंकन बेचैन होई. कधीकधी तर तो कसं विचित्र चालतो याची ती नक्कल करून दाखवी. तो वरवर हसे पण मनातून खिन्न होई. त्याला वाटे, ही माझ्या रूपाकडे का बघते, त्यावर टीका का करते, रूप इतकं महत्त्वाचं वाटतं का तिला? रूपापेक्षा माझे गुण महत्त्वाचे नाहीत का? मी बुद्धिमान आहे, हुशार वकील आहे, लोक मला मानतात, माझा आदर करतात. बरं, मी तिला काही कमी पडू देत नाही, मग ही अशी का वागते? माझं रूप असं आहे हे तर तिला लग्नाच्या आधीही माहीत होतं ना, मग आता माझ्या मनाला लागेल असं ती का बोलते? तरीही त्यांचा संसार सुरू झाला. रात्रीच्या अंधारात त्यांना त्यांच्यातले ते दोष कदाचित दिसत नसावेत. लग्नानंतर संसारात जे व्हायला हवं ते सुरळीतपणे सुरू झालं. वर्षभरात मेरीला मुलगा झाला. लिंकन जेव्हा तिला आणि बाळाला बघायला गेला तेव्हा प्रेमळ नजरेनं तो तिच्याकडं पाहतच राहिला. मेरीनं म्हटलं, ती त्याची प्रेमळ नजर मी आयुष्यभर विसरू शकले नाही. यानंतर मुलाचं नाव काय ठेवायचं यावरून वाद सुरू झाला. लिंकनच्या मनात त्याला नेहमी मदत करणाऱ्या जोशुआ स्पीडचं नाव ठेवावं असं वाटत होतं. पण मेरी म्हणाली, माझा मुलगा मोठा कर्तबगार झाला पाहिजे, त्याच्या आजोबांसारखा. म्हणून तिनं तिच्या वडिलांचं नाव मुलाला ठेवलं, रॉबर्ट टॉड लिंकन. लग्न झालं, मूल झालं, पण हॉटेलात किती दिवस राहणार म्हणून लिंकननं एक घर बघितलं. मेरीला घर दाखवायला नेलं, कारण तिची पसंती त्याला महत्त्वाची वाटली. मेरीनं घर बघितलं. मोठं घर होतं, मोठ्या ऐसपैस खोल्या, वरच्या मजल्यावर काही खोल्या, हवेशीर गच्ची, खाली अंगणात घोड्यासाठी तबेला, $1500 भाडं. घर पाहिल्यानंतर मेरीनं पसंती दर्शवली, पण राहायला आल्यावर तिचा मूळ स्वभाव उफाळून आला.
तिला सगळीकडे दोषच दिसायला लागले. ती त्याला 1.5 मजली घर म्हणू लागली. तिच्या डोळ्यांसमोर तिच्या बहिणीनं 3 मजली घर घेतलं होतं ते दिसायला लागलं. खोल्या खूपच मोठ्या आहेत, वरची गच्ची फारच मोठी आहे, त्यापेक्षा आपण तिथे खोल्या बांधू म्हणजे दुमजली घर छान दिसेल. तिच्या मनात नकळत बहिणीच्या घराशी तुलना चालू होती. त्यावर लिंकन म्हणाला, कशाला आणखीन घर वाढवायचं आहे, ते आपल्या तिघांना भरपूर आहे, शिवाय माझ्याकडे एवढा पैसाही नाही. तरीही मेरीची घर बांधणीची भुणभुण चालूच राहिली. मग लिंकननं एक कॉन्ट्रॅक्टर बोलावला. त्याला आधीच घरबांधणीचा खर्च फुगवून सांगण्याबद्दल पटवून दिलं. त्यानं सांगितलेला खर्चाचा आकडा आपल्या आवाक्याबाहेरचा आहे हे मेरीच्या लक्षात आलं. त्यामुळे घर दुरुस्तीचा विषय तिथेच थांबला. लिंकन मग त्याच्या वकिलीच्या कामासाठी परगावी गेला. त्याला 1839पासून अमेरिकेतील फिरत्या न्यायालयात वकिली करण्याचं त्याची सनद मिळाली होती, म्हणून तो त्या कामाला गेला. लगेच मेरीनं दुसरा कॉन्ट्रॅक्टर बोलावला. त्याला खर्च विचारला. अर्थात तो पहिल्या कॉन्ट्रॅक्टरच्या तुलनेत कमीच होता. तिनं कामाला सुरुवात करायला सांगितलं. लिंकन यायच्या आत मजला बांधून पूर्ण झाला. लिंकन येणार असल्याचं पत्र आलं आणि तो यायच्या वेळेला ती गच्चीत उभी राहिली. लिंकननं रस्त्यावरूनच आपल्या घराचं बदललेलं स्वरूप पाहिलं आणि तो मुद्दामच पुढे गेला. मुद्दामहून रस्त्यातल्या एका माणसाला विचारलं, इथं लिंकन कुठे राहतात? त्या माणसानं लिंकनचं घर दाखवल्यावर तो घरात शिरला. त्यामुळं घरात शिरल्या शिरल्या त्याला मेरीच्या वाक्युद्धाला तोंड द्यावं लागलं. मेरी, हे काय, आपलं घर ओळखता आलं नाही तुला? लिंकन, कसं ओळखणार, आपली गच्ची केवढी मोठी होती. मेरी, पण मला सांग, घर कसं आहे? छानच झालंय ना? अर्धी गच्ची बांधून घेतल्यानं माझं घर आता दुमजली झालंय. लिंकन नुसता हम्म हम्म करत होता. अरे नुसतं हूं हूं काय करतोस? किती कमी खर्चात काम झालं माहिती आहे तुला? तुझा तो कॉन्ट्रॅक्टर तुला लुबाडायला बसला होता. यानं अगदी कमी पैशात काम केलं, मात्र त्याचे पैसे द्यायचे आहेत हं. लिंकन, पण माझ्याकडे तेवढेही पैसे नाहीत. मेरी, पैसे नाहीत? मग मिळव. कुणासाठी फुकट काम फक्त करतोस? धंद्यात दयाळूपणा नको, फुकट काम करायचं नाही.
लिंकनच्या उदार मनाला मारलेला हा टोमणा होता. एकदा लिंकनकडे त्याला ओळखणारं म्हातारं जोडपं आलं. खुनाचा आरोप असलेल्या त्यांच्या मुलाला सोडवण्यासाठी त्यांनी लिंकनला विनंती केली. लिंकननं सांगितलं, मी प्रथम मुलाला भेटेन, त्यानं खरंच खून केला नसेल तरच मी त्याला सोडवीन. तो मुलाला भेटला तेव्हा त्यानं खून केला नाही असं लिंकनला वाटलं. खटला सुरू झाला. फिर्यादी पक्षाच्या साक्षीदारानं सांगितलं, मी स्वच्छ चंद्रप्रकाशात यांची मारामारी पाहिली, यानंच खून केला. लिंकननं जज साहेबांना कॅलेंडर दाखवलं आणि साक्षीदार सांगत आहे त्यावेळेआधीच चंद्रास्त झाला असल्याचं पटवून दिलं आणि त्यामुळे त्याची साक्ष खोटी आहे हे सिद्ध केलं. लिंकन ती केस जिंकला. त्या मुलाच्या आईकडे जमिनीचा लहान तुकडा होता. केसची फी म्हणून तिनं त्याला तो देऊ केला. म्हातारीच्या जीवनाचा आधार कडून घ्यायला लिंकननं नकार दिला. मी गरीब होतो तेव्हा तुम्ही माझ्या पोटाला दिलत, माझा फाटलेला सदरा शिवून दिलात, हे मी विसरलो नाही. मला आता काही नको. असा होता लिंकन. पण लिंकनचं दातृत्व मेरीला पटत नसे. ती सारखं म्हणे, 10 वर्षात 4 मुलगे झाले, घर खर्च वाढला, त्यामुळे मला खरेदी करता येत नाही, मनासारखं काही घेता येत नाही. शेवटी लिंकन वैतागून म्हणाला, जा, तुला हवी तेवढी खरेदी कर. अशा वेळी लिंकन शांत पडून राही. बायरनच्या कविता वाचे, शेक्सपियरची नाटकं वाचत बसे, घरातली कामं करी, पण पैशामागे धावायचं नाही, गरिबांना नाडायचं नाही, हा त्याचा निश्चय दृढ असे. तुला हवी तेवढी खरेदी कर असं म्हटल्यावर मेरीने खरेदीचा सपाटाच लावला. तिला आधी शॉपिंगची भारी हौस. लिंकनशी लग्न झाल्यापासून या बाबतीत तिची उपासमारच चालली होती. तिनं भरपूर कपडे खरेदी केले, उत्तम खाद्यपदार्थ, उंची अत्तरं मागवली. पसंत नसलेल्या वस्तू ती परत करायची. मग दुकानदार कुरकुर करायचे. मग ती प्रत्येक दुकानदाराशी हुज्जत घालत बसे. आदरणीय लिंकनची बायको म्हणून तिला जो मान मिळत होता तो ते देईनासे झाले. दुकानदारांना ही पीडा नकोशी वाटू लागली. त्यामुळे नंतर तिनं एखादी वस्तू मागितली की आमच्याकडे नाही असं उत्तर तिला दुकानदारांकडून मिळू लागलं. मंडळी, आता ह्याच्या पुढचा जो भाग आहे ना तो आपण उद्या वाचणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.